Smart Ahmednagar News.
पांगारे विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे रोटरी क्लब ऑफ हडपसर यांच्या वतीने वितरण. रोटरी क्लब ऑफ हडपसर पुणे यांच्या वतीने रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल पांगारे विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य वितरण करण्यात आले.
उपक्रम जो आहे बॅग वाटण्याचा, हा आमचा रोटरी क्लब ऑफ पुणे हडपसर, पुणे हडपसर मधला, हडपसरमधला हा एक रोटरी क्लब आहे, ज्याच्या मार्फत आम्ही विविध प्रोग्राम करत असतो.
रोटरी क्लब ऑफ हडपसरचे अध्यक्ष व पांगारे गावचे नागरिक माश्री संभाजी काकडे, संचालक अनिल रासकर, सामाजिक कार्यकर्ते नंदुशेठ गुरव, विद्यालयाचे मुख्याध्यापक सोनवणे व्ही के, स्कूल कमिटी सदस्य दामोदर अण्णा काकडे, राजेंद्र गुरव व उमेश काकडे उपस्थित होते.
मुलांसाठी असतात, वेगवेगळ्या गावातल्या गरजू लोकांसाठी असतात. तर या या उपक्रमाच्या अंदर आम्ही आता तुम्हाला बॅग वाटत आहोत. हे शाळेचं किट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला वर्षभर.
संभाजी काकडे यांनी विद्यार्थ्यांना बहुमोल असे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी खूप अभ्यास करून शाळेचे, आई वडिलांचे व देशाचे नाव मोठे करावे असे आवाहन केले. कार्यक्रमास विद्यालयातील सहकारी शिक्षक कांबळे एस डी, पिलाने व्ही जे तसेच कांबळे एस के यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेमाने एस जी व आभार भोसले जी एन यांनी मानले. प्रतिनिधी अशोक कुंभार.
विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय सोनवणे सर, राजेंद्र गुरव, उमेश काकडे, पत्रकार कुंभार हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. या सर्वांचं मी विद्यालयाच्या वतीने आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपन्न झाला.
हा, चांगला अभ्यास करायचा, चांगले मार्क्स पाडायचे, नंतर तुम्हाला चांगली नोकरी लागेल. दुसरी गोष्ट, शाळेमध्ये जे आपले गुरुजन आहेत ते तुमच्यावरती कधी रागवत असतील, तुम्हाला मारत असतील, पण ते उगाच मारतात का तुम्हाला? तुम्ही चुका केल्या तर मार खावाच लागतो, बरोबर आहे? मग तुम्ही चुका करा.